हातकणंगले तालुक्यातील नेज येथील परमपूज्य साध्वीजी उदयप्रभाश्रीजी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ नेज या संस्थेच्या प्रशालेत नेजच्या परिसरातील पंचक्रोशीतील मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण तर दिलं जातंच, तसेच या संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नवनवीन उपक्रम राबवले आहेत. कराटे, लेझिम, तायक्वांदो, शालेय कार्यक्रमातील वेगवेगळे थीम, लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, रोप, मलखांब, थांगता, वुशू असे अनेक कला विद्यार्थ्यांच्या अंगी रुजवण्याकरिता शाळेनं महाराष्ट्र ऑलिम्पिक बोल्ड असणार ऑलिम्पिक गोल्ड असणारे आणि नॅशनल प्लेअर असणारे श्री दीपक संतोष सुतार यांची प्रशिक्षणासाठी नेमणूक केली आहे. कोल्हापूर येथे नुकतंच घेण्यात आलेल्या चॅम्पियन ऑफ कोल्हापूर खासदार चषक दोन हजार तेवीस या स्पर्धेत प्रशालेतील विद्यार्थ्यांनी वुशू खेळ या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून एकूण पाचशे पस्तीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांना दीपक सुतार सरांनी या खेळाचं प्रशिक्षण दिलं. स्पर्धेचं नियोजन क्रीडा विभाग प्रमुख अवधूत खांडेकर सर यांनी केलं होतं. या स्पर्धेसाठी एकूण दहा विद्यार्थी गेले होते. विक्रांत अडसुळे, वेदांत पाटील, जिनत मुजावर, ऐश्वर्या नकाते, श्रेया घोदे, समृद्धी जाधव, श्रुती काजळे, गार्गी गावडे, वैष्णवी सुतार, मधुरा पाटील हे विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.